मुरबाडच्या 22 मजुरांची सुखरूप सुटका. मुरबाड पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. मुरबाड तालुक्यातील कोळेवाडी येथील तब्बल 22 मजुरांना आळेपाटा येथे मजुरीचे आमिष दाखवून फसवण्यात आले होते. मात्र प्रत्यक्षात त्यांना बीड आणि जालना जिल्ह्यात ऊसतोडीच्या कामासाठी नेले जात असल्याचे समोर आले. या प्रकारची माहिती मिळताच मुरबाड पोलिसांनी तत्परता दाखवत अत्यंत जलद गतीने तपास सुरू केला आणि जालना येथे जाऊन आरोपीला अटक केली. या कारवाई दरम्यान पोलिसांनी महिला, पुरुष तसेच लहान मुलांसह सर्व 22 आदिवासी मजुरांची सुखरूप सुटका करण्यात यश मिळवले. या धाडसी आणि तत्काळ कारवाईमुळे मोठी दुर्घटना टळली आहे. संपूर्ण प्रकरणात मुरबाड पोलिसांनी दाखवलेली दक्षता, वेगवान तपास आणि मानवतावादी दृष्टिकोन कौतुकास्पद असल्याचे स्थानिक नागरिकांनी म्हटले आहे. सुटलेल्या मजुरांनीही पोलीस प्रशासनाचे मनपूर्वक आभार मानले आहेत. या कारवाईमुळे मुरबाड पोलीस ठाण्याची कार्यक्षमता आणि सामान्य नागरिकांच्या सुरक्षेप्रती असलेली बांधिलकी अधोरेखित झाली आहे. वृत्तसंकलन शिवगर्जना न्यूज, मुरबाड.